पत्नीच्या कौटुंबिक वादामध्ये पत्नी ही वारंवार जीविताचे बरे वाईट करून घेण्याची धमकी देत असते. नमस्कार, मी आपला पुढे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. आणि याला कंटाळून पतीने मान्य न्यायालयामध्ये पत्नी ही मानसिक छळ करते म्हणून हिंदू विवाह कायद्याच्या कलम 13 प्रमाणे घटस्फोट मिळण्यासाठीचा हा अर्ज दाखल करतात. पत्नीने वरील धमकी देण्याचे कृत्य व मानसिक छळ होऊ शकतो का, त्या कारणावरून घटस्फोट मिळू शकतो का, याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने नरेंद्र विरुद्ध मीना या केसमध्ये महत्वपूर्ण निर्णय दिलेला असून तो न्याय निर्णय 2016 All India Report Supreme Court पान नंबर 45 99 यावर रिपोर्ट झालेला आहे. त्या न्यायनिर्णयामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटलेले आहे की पत्नी ही वारंवार पतीला जीविताचे बरे वाईट करून घेण्याची धमकी देत असेल तर कोणतेही पती हे कृत्य सहन करू शकणार नाही व पत्नीने अशा प्रकारचे कृत्य खरेच केले तर पती हा कायद्याच्या कचाट्यामध्ये सापडू शकेल. त्यामुळे त्याचे मन अशांत होईल, त्याचे करिअर खराब होईल, एवढेच नव्हे तर त्याचे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होईल. तसेच त्याला कायदेशीर परिणाम भोगावे लागतील, त्याला डिट्रेस करणार आहे आणि हा मानसिक छळ होऊ शकतो असा निष्कर्ष नोंदवलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.